नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं circle marathi चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एका अनोख्या आणि 370 वर्षे जुन्या परंपरेबद्दल, जी आजही शेतकऱ्यांच्या मनात विश्वास आणि उत्सुकता जागवते. ही परंपरा आहे भेंडवळचं भाकीत. या भाकिताकडे सर्वांचं म्हणजेच फक्त महाराष्ट्रातले नाही तर गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि मराठवाड्यातील शेतकरी डोळे लावून बसलेले असतात. चला जाणून घेऊया परंपरेचा इतिहास आणि यंदाचं भाकीत काय आहे.
या वर्षीचे भेंडवळच्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे पीक पाणी जे आहे ते सर्वसाधारण पिकाची परिस्थिती राहील आणि पावसाळा जो आहे तो पहिला महिना थोडा लहरी स्वरूपाचा आहे, पेरणी सार्वत्रिक होणार नाही. दुसरा महिना जो आहे तो सार्वत्रिक पाऊस होईल आणि भरपूर पाऊस होईल. तसंच तिसरा महिना जो आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिना सुद्धा भरपूर पावसाचा आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा आहे. एकूण काही ठिकाणी अतिवृष्टी होईल असा या वर्षीच्या पावसाच्या बाबतीतचं भाकीत या ठिकाणी वर्तवलं जाते. तसंच जे राज्याची परिस्थिती, देशाची परिस्थिती ही जी आहे करंजी नसल्यामुळे एकूण आर्थिक परिस्थिती पुरी विस्कटलेली राहील. तसंच राज्याची जी परिस्थिती आहे तर गादी नाही आहे. जो पानविळा ठेवलेला असतो तो गादी नाही, राजा आहे पण तो अंटा पडलेला आहे. आज गेल्या 45 वर्षापासून मी हे भाकीत सांगतो, पाहतो मांडणा, पण गादी नाही असा बरं म्हणजे कधीतरी असं घडलं नाही. राजा नाही असं घडलं पण गादी नाही असं कधीतरी घडलं नाही. त्यामुळे त्या गादीविशेष फारसं असं सांगता येत नाही, परंतु थोडक्यात असं सांगता येईल की आमच्या आता ते अंदाजाप्रमाणे असं सांगता येईल की काही राज्यात राष्ट्रपती राजवट लागू शकते.
पुरी गायब आहे तर काही
पुरी गायब आहे. पुरी गायब असल्यामुळे पृथ्वीवर अनेक प्रकारचे संकट, नैसर्गिक संकट येऊ शकते. तसंच युद्धामुळे सुद्धा पृथ्वीचा नाश होऊ शकते.
पृथ्वीचा भाग काही आपला जाऊ शकतो का? देशाचा भाग इतर राज्याचा?
नाही, देशाचा भागाचा नाही सांगता येत, त्याच्यात पृथ्वीचा भाग म्हटलं म्हणजे सर्व झालं त्याच्यात. तर युद्ध आपल्या शेजारील जे राष्ट्र आहेत आणि आपलं जे संरक्षण खातं आहे ते ठीक आहे, त्यामुळे आपलं युद्ध होणार नाही असं वाटते. परंतु जर झालंच तर मात्र महायुद्धासारखी परिस्थिती निर्माण होईल, त्यामुळे पृथ्वीचा नाश होऊ शकेल. पृथ्वीचा नाश होणे म्हणजे पृथ्वीच गायब होणे असं नाही आहे, पृथ्वीवरील लोकसंख्येचा नाश होणे यास नाव पृथ्वीचा नाश होणे. तसंच रोगराईचं प्रमाण वाढेल थोडं. याप्रमाणे यावर्षीचं भेंडवळच्या मांडणीचं भाकीत होतं.
पीक परिस्थिती कशी?
पीक परिस्थिती सर्वसाधारण राहील, कारण जे खास म्हणजे तूर आहे हे पीक चांगलं राहील, ज्वारीचं पीक चांगलं राहील, पण मंदी राहील. एकदम उडदाचं पीक जे आहे ते साधारण पीक येईल, नासाडी होईल काही भागात, पण उडदाच्या भावात तेजी येईल. मूग साधारण राहील, तिळाच्या भावात तेजी राहील.
आणि बाजरीसुद्धा चांगलं पीक आहे. गहू, हरभरा हे रब्बी पीक आहेत, एकूण मोगम आहेत. तसंच तेलवाण जे आहेत, तेलवाणात मोगम आहेत, काही ठिकाणी नासाडी होईल आहे. त्यामुळे तेलवाणाचे भाव वाढतील, तेलाचे भाव वाढतील.
महाराज, देशाची आर्थिक स्थिती कशी राहणार?
आर्थिक परिस्थिती फार अडचणीची राहील.
आपण शेतकऱ्यांसाठी काही संदेश दिला होता काय?
शेतकऱ्यांसाठी एकूण एक आहे की पहिल्या महिन्यात पाऊस लहरी स्वरूपाचा दाखवला, त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारचे पेरणीची घाई करू नये. भरपूर पाऊस झाल्याशिवाय पेरणी कोणीही काढू नये. जर केली तर त्यामुळे दुबार पेरणी करायचं संकट आपल्यावर येऊ शकते. पण पहिल्या महिन्यात ज्या ज्या भागात भरपूर पाऊस होईल त्यांनीच पेरणी करावी असं शेतकऱ्यांकरता.
परारची मांडणी, आपली Ghat Mandni, याचा सारांश काय दोन्ही याचा?
शेतकऱ्यांसाठी भेंडवळ भाकीत हा जणू मार्गदर्शक तारा आहे. या भाकिताच्या आधारे शेतकरी आपल्या पिकाचं नियोजन करतात. कोणतं पीक घ्यावं, कधी पेरणी करावी याचा निर्णय घेतात. काही शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहे, ते जाणून घेऊयात.
बोला, काय नाव तुमचं?
माझं नाव राजेंद्र भीमराव तिजारे. माझं गाव आहे इलोरा. बऱ्याच वर्षापासून मी ही मांडणा बघायला येत असतो. जवळपास 80 ते 90% ही मांडणा खरीच भरते. याच्यात पावसाचा अंदाज आणि पीक पेरायचा अंदाज दरवर्षी आम्हाला येत असतो. त्यानुसार आम्ही पीक पेरा पेरत असतो.
आज काय सांगितलं महाराजांनी?
आज पावसाचा अंदाज असा सांगितला की बा पहिला महिना थोडा कमी पाऊस, दुसरा बरा पाऊस, तिसऱ्यामध्ये चांगला, चौथा एकदम चांगला आणि अवकाळी पाऊससुद्धा. पिकाचंही बी असं सांगितलेलं आहे, काही थोडंफार मोगम पिकं आहेत, काही जी नासाडी आहे आणि काही भरपूर पिकं आहेत.
या अंदाजानुसार आपण पेरणी करतात काय, कसं नियोजन करता तुम्ही?
हो, त्या अंदाजानुसार आम्ही पेरणीची हे करत असतो, पेरणी करत असतो पिकाची.
आपलं नाव सांगा आणि आज भेंडवळची Ghat Mandni झाली, कसं पाहता आपण याकडे?
माझं नाव मिलिंद पंडित. तसा मी प्रोफेशनली इंजिनियर आहे. आणि हे जे भेंडवळची मांडली आम्ही काल 2:30 वाजता इथे पोचलो होतो, तेव्हा त्याचं प्रिपरेशन चालू होतं आणि मग इथे त्यांनी Ghat Mandni केली आणि आज सकाळी 5 वाजता इथे आलो. हे सगळं पाहिलं तर जे मॉडर्न सायन्स आहे त्याला जवळजवळ अलाइंड आहे, म्हणजे रिझल्ट्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी. आता ते ऑब्झर्वेशन कसे ते म्हणजे त्याला समाप्त करतात या कसं त्याला हे करतात त्याच्यावर अजून ते गूढ आहे म्हणजे माझ्या हिशोबाने, कारण रिटर्न काही पण नाही आहे. तो एक मोठा विषय आहे. आता होऊ शकतं की बाबा येत्या येत्या वेळेस असं काही घडेल येत्या 5 वर्षाचं, तर आता चांगलं टूल आहे कम्प्युटरवर AI, त्यांनी आपण त्याला मॉडलिंग करू शकतो. त्याच्यावरनं आपण आधीच सांगू शकतो की बुवा ही ही परिस्थिती असेल आणि प्लस बायो इंडिकेटर्स पण त्याच्यात कुठे ना कुठे इन्क्लूड करावे लागतील. तर हे जरूर आपण सत्य आहे, म्हणजे जे आम्ही काढतो आहे प्रेडिक्शन्स ते जवळजवळ अलाइंड आहेत यांनी जे सांगितलं.
परंतु अंधश्रद्धा निर्मूलन समिती असो किंवा वैज्ञानिक आधार असो, सर्वांनी ज्यांना नाकारलेला, आपण त्या दृष्टिकोनातून कसं पाहता?
हे पण आता 10 लोक चांगलं म्हणतायत तर 5 लोक त्याला कंडेम पण करतील या त्याला क्रिटिसाइज करतील, पण ॲक्च्युली रिझल्ट काय आहेत या त्यांचे ऑब्झर्वेशनचे फायनल आउटकम काय आहे त्याच्यावरनं आपण ठरवायचं की बुवा हे किती, म्हणजे हे जरूर आहे की बुवा इतकं पॉल्युशन वाढलं आहे की त्यांचे जे प्रिडिक्शन्स आहेत ते कुठे ना कुठे थोडंफार डेव्हिएट होऊ शकतात. पण तरी म्हणजे मला असं वाटतं की हे म्हणजे त्यांचं रिझल्ट्स आर गुड, जे ते सांगतायत जवळजवळ तसंच आमचंही मत आहे. त्यांनी शेतीबद्दल सांगितलं, या जितकं त्यांनी वाण ठेवले होते त्याच्यात जे ड्राऊट रेझिलियंट वाण आहे त्याच्यावर सगळ्यांवर त्यांनी होकारा दिला की हिचं पीक चांगलं येईल. It means there is a turbulence in the rainfall and whatever the pattern. आम्हाला हेही दिसलं की मान्सून थोडासा मागे ढकलल्या गेला आहे, तर तेही त्यांच्या ह्याच्यात होतं की चौथ्या महिन्यात चांगला पाऊस पडेल या जास्ती पाऊस पडेल as compared to the first 2 months.
आपण या क्षेत्रामध्ये आपण समाधानी आहे?
हो हो, एकदम.
या भाकितावर तुमचं काय मत आहे? खरंच निसर्गावर आधारित ही भविष्यवाणी इतकी अचूक असू शकते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेंडवळच्या घटमांडणीवर हमीद दाभोळकर यांनी विरोध दर्शविला आहे, काय म्हणाले ते जाणून घेऊयात.
जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत तर याच्याविषयी कलम नाही आहे, त्यामुळं कायदेशीररित्या त्याच्यावर कारवाई करणं अवघड आहे. पण लोकांनी हे समजून घ्यायला पाहिजे की जर अशा स्वरूपाच्या भाकवणीमधून जर भविष्यातल्या घटना जर कळत असत्या तर अशा स्वरूपाचे मोठे दहशतवादी हल्ले या ज्योतिषांना का आधी कळत नाही, जेणेकरून इतक्या साऱ्या लोकांचा जीव त्याच्यामधून वाचू शकेल. तुम्ही जर गेल्या 5 वर्षातली ती भविष्यवाणी जर काढून बघितली तर त्याच त्याच गोष्टी फिरवून फिरवून परत परत सांगितल्या जातात. त्याच्यामुळे त्या भाकवणीच्या नावाखाली हे सामान्य माणसांच्या आणि खास करून शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणं आहे. शेतकऱ्यांनी मला वाटतं अशा स्वरूपाच्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नये. आपल्या प्रत्यक्ष श्रमावरतीच सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. भविष्याला कुठलाही शास्त्रीय वैज्ञानिक आधार नाही आणि त्यामुळे अशा गोष्टींना आपण बळी पडू नये अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
मित्रांनो, भेंडवळ भाकीत ही फक्त परंपरा नाही तर निसर्ग आणि शेती यांचा सुंदर संगम आहे. ही परंपरा आपल्या सांस्कृतिक वारशाचा एक भाग आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमचा अभिप्राय सांगा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून अशा रोचक गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत निसर्गाशी जोडले राहा, शेतीला साथ द्या. धन्यवाद.